नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, हिवाळा ऋतू आणि कडाक्याची थंडी सुरू झाली आहे. मोठ्या माणसांना तो सर्दी पडसाचा त्रास सुरू होतो, तिथे लहान मुलांची तर गोष्टच वेगळी. लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमजोर असल्यामुळे त्यांना अतिशय वेगाने सर्दी पडसे, ताप या आजारांचा विळखा पडतो. थंडीमध्ये लहान मुलांची विशेष काळजी कशी घ्यावी? विशेषतः एक वर्षाच्या आतील मुलांना थंडीचा त्रास होण्याची शक्यता असते. थंडीमुळे त्यांच्या त्वचेवर आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. थंडीचा कडाका त्यांना आजारी पाडू शकतो. गारठ्यामुळे हसत खेळत मूल अचानक मलूल होतं. म्हणूनच बदलत्या वातावरणात कमीत कमी परिणाम होईल आणि त्यांना कमीत कमी त्रास सोसावा लागेल याची आपण काळजी घ्यायला हवी. या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतील अशा आपण काही टिप्स पाहूया. थंडीमध्ये लहान मुलांना मऊ आणि उबदार कपडे घालावेत. मात्र लोकर कडक, टोचरी, निकृष्ट दर्जाची अथवा अस्वच्छ असेल तर त्यांना त्वचा विकार संभवतो. म्हणूनच उबदार कपड्यांची वेळच्या वेळी स्वच्छता व्हावी. घराबाहेर पडताना डोके, कान, नाक झाकेल अशी टोपी घालावी. बाहेर पडताना कपडे लेअर्ड असावेत. थंडी असली तरी मुलांना अंघोळ घालायलाच हवी, पण दुपारी ऊन चढल्यावर अंघोळ घालणे अधिक चांगले. अंघोळीसाठी अगदी गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर योग्य ठरतो. गरम पाणी मुलांच्या नाजूक त्वचेसाठी अयोग्य ठरतं. त्याचप्रमाणे त्यांची त्वचा कोरडी पडण्याचा धोका वाढतो. महत्त्वाचं म्हणजे अंघोळीपूर्वी मुलांना मसाज करावा. बदामाच्या अथवा नारळाच्या तेलाने मसाज केल्याने त्यांना शरीरामध्ये आवश्यक ती उष्णता निर्माण होते आणि अंघोळीचा त्रास होणार नाही. मात्र मसाज आणि अंघोळ यांचा एकत्रित कालावधी पंधरा मिनिटांपेक्षा जास्त नसावा. अंघोळीनंतर मुलांना सौम्य नरिशिंग क्रीम लावावी, त्यामुळे त्वचेची आर्द्रता टिकते, त्याचबरोबर ती तेजस्वी राहते. रात्री थंडीचा त्रास होऊ नये या दृष्टीने मुलांना भरपूर पांघरून घातलं जातं. मात्र जाड ब्लँकेटमुळे गुदमरण्याचा धोका लक्षात घेता त्यांना उबदार कपडे घालणे आणि हलके पांघरून घालणे अधिक सुरक्षित समजलं जातं. रात्री झोपताना मुलांच्या खोलीच्या खिडक्या द्वारे व्यवस्थित बंद करावीत. मात्र हीटरचा वापर करणार असाल तर खोलीचं तापमान अधिक वाढणार नाही याची खात्री करावी. हीटरचा ॲटो कट ऑफ योग्य पद्धतीने काम करत असल्याची खात्री करावी. नवजात बालकांना प्रत्येक वातावरणाचा त्रास होत असतो. त्यांच्यासाठी बाहेरील वातावरण हे नवे असते. तसेच मुलांची प्रतिकारक शक्ती कमकुवत असल्याने निष्काळजीपणामुळे मुलांच्या आरोग्याला हानी पोहोचते. सामान्य सर्दीपासून नवजात बालकाचे संरक्षण करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे जंतुमुक्त वातावरण राखणे. जे आजारी आहेत त्यांच्यापासून त्यांना दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. कारण सामान्य सर्दी जरी सामान्य मोठ्या मुलांमध्ये सौम्य असली तरी लहान मुलांमध्ये ब्रॉन्कायलाइटिस किंवा न्यूमोनियासारख्या गंभीर गुंतागुंत होऊ शकते.
सकाळी कोवळ्या सूर्यप्रकाश बाळाला सूर्य हा व्हिटॅमिनचा सर्वात मोठा स्रोत आहे, जो मजबूत हाडांसाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. हिवाळ्यामध्ये कोरडी त्वचा खूप सामान्य आहे. हवेतील आर्द्रतेमुळे लहान मुलांची त्वचाही कोरडी आणि रफ बनते. ओलावा टिकून ठेवण्यासाठी हिवाळ्यात बाळाला मालिश करा. तुम्ही हे दोनदा सुद्धा करू शकता. तेल शरीराच्या सर्वात खोल ऊतीमध्ये शोषले जाते आणि त्यांना मॉइश्चरायझेशन भेटते. तेल लावल्याने मुलांची हाडे मजबूत होतात. लहान मुलांना नेहमी लेअरिंगमध्ये कपडे घाला. ते तापमान बदलत असताना त्यांचा उबदार ठेवण्यास मदत करते. टोपी, जॅकेट, उबदार बूट मुलांसाठी आवश्यक आहेत. बाळाचे डोके झाकण्यास विसरू नका. विशेषतः लहान बाळाची थंडीत विशेष काळजी घ्यावी लागते. बाळाला अंघोळ घातल्यानंतर त्याच्यासोबत उन्हात थोडा वेळ घालावा. सूर्यकिरण जंतू नष्ट करतात आणि शरीराला उष्णता देतात. बाळाच्या हातात देणारे खेळणे नीट आणि स्वच्छ असावे. बाळाला सर्दी, ताप व खोकला झाल्यास ओवा या समस्येवर अतिशय गुणकारी ठरतो. बाळ आजारी असल्यास ओव्याचा वापर करावा. सर्वात प्रथम गॅसवर तवा ठेवा. त्यावरती थोडा ओवा घ्या. त्यासोबतच सहा ते सात लसणाच्या पाकळ्या सुद्धा घ्या. हे लसूण सुद्धा ओव्यावर टाका. ओवा आणि लसूण दोन्ही खरपूस भाजून घ्या. जेव्हा ओवा भाजू लागेल तेव्हा त्यातून चटचट आवाज येऊ लागतो. ओवा एकदा का नीट भाजला की गॅस बंद करून घ्या. एक प्लेट घ्या, त्यावर सुती कापड ठेवा. त्यावरती हे मिश्रण टाकून ते कापड घट्ट बांधून घ्या. महत्त्वाचे म्हणजे ओवा आणि लसणाचे मिश्रण जास्त गरम करू नये. जर तुम्ही जास्त गरम केले तर बाळ त्या कपड्याचा शेक सहन करू शकणार नाही. बाळाचे नाक गळत असेल व सर्दी जास्त प्रमाणात असेल तर अतिशय कोमट पद्धतीने ओवा आणि लसणाचे मिश्रण करून ते एका कापडामध्ये बांधून ते कापडाची पुडी बाळाच्या डोक्याखाली ठेवा. ओव्यातून येणाऱ्या वासामुळे बाळाचे बंद नाक खुलेल आणि सर्दी सुद्धा ठीक होऊन जाईल. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ह्या काही टिप्स होत्या ज्यामुळे तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.